मंडळी, आपण रात्रंदिवस कष्ट करतो, रात्रंदिवस पैसा कमवतो, कशासाठी माहीत आहे? आपल्या घराच्या सुखी समाधानासाठी, आपल्या घराच्या कल्याणासाठी. आपल्याला वाटतं आपल्या घरातल्या लोकांनी सुखी समाधानी राहावं, याच्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करत असतो. परंतु होतं उलट मित्रांनो, आपण पैसा भरपूर कमवतो, परंतु पैसा कमवल्यावर आपल्याला समाधान भेटत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी रोज किरकिर होते, भांडणं होतात, कटकटी होतात, थोड्या थोड्या कारणामुळे घरात वाद होतो. आणि जो पैसा आपण त्यांच्यासाठी कमवतो हा पैसाच आपल्या घरातल्या लोकांसाठी काल ठरत असतो, घरातल्या लोकांना भांडणं करण्यासाठी कारण ठरतो. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये या कटकटी होऊ नये, तर मी एक तुम्हाला रामबाण उपाय सांगणार आहे. उपाय तुम्हाला रविवारी, मंगळवारी आणि शनिवारी करायचा आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मंडळी, काय होतं, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये कोणाचा तरी दोष लागतो, त्याच्यामुळे या गोष्टी घडत असतात. सगळं असतं आपल्याकडे, फक्त आपल्या घरामध्ये शांतता नसते. तर त्याच्यासाठीच मी एक उपाय सांगणार आहे, ते तुम्हाला करायचा आहे. मंडळी, काय करायचं आहे, एक विस्तव घ्यायचा आहे एका टोपल्यामध्ये. रविवार, मंगळवार आणि शनिवार या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी हा उपाय करायचा आहे. टोपलीमध्ये विस्तव घ्यायचा आणि विस्तवमध्ये निखारे सुद्धा असले पाहिजे. त्याच्यानंतर वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आणि लिंबाचा पाला घ्यायचा. काय करायचं मंडळी, त्या विस्तवामध्ये वाळलेल्या मिरच्या टाकायच्या आणि लिंबाचा पाला टाकायचा. त्याचा धूर होईल, तो धूर पूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. पूर्ण घरामध्ये तो धूर पोहोचला पाहिजे. या धुराने काय होईल, तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा आणि तुमच्या घराला जर कोणाचा दोष लागला असेल तर तो निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान हे आनंदाने राहील. तुमच्या घरातली किरकिर थांबेल. मंडळी, हा उपाय रामबाण आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यावर आम्हाला नक्कीच कमेंट माध्यमातून प्रतिसाद कळवा.